नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी नितेश आपल्या सगळ्यांचं स्वागत करू इच्छितो आपल्या यूट्यूब चॅनल Examvadiवरती. मित्रांनो, नुकतीच एक नवीन जाहिरात आलेली, ती म्हणजे बडोदा बँक ऑफ बडोदाची ही जाहिरात असणारी पाचशे पदांसाठी याच्या जागा असणार आहेत. चला तर पूर्ण जाहिरात ही आपण बघून घेऊयात. मित्रांनो, पाचशे जागा ज्या असणार आहे बँक ऑफ बडोदाच्या, ते ए ओ पदासाठीही असणार आहे आणि त्याची जे आवेदन करण्याची तारीख ही बावीस फेब्रुवारी ते चौदा मार्चपर्यंत तुम्हाला याची आवेदन करू शकता आणि याची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन तुम्ही पूर्ण जाहिरात वाचू शकता. म्हणजे जे पूर्ण जर ओव्हरव्ह्यू जर बघितलं आपण तर बँक ऑफ बडोदामध्ये पाचशे जागासाठी जी भरती आहे बावीस फेब्रुवारीपासून सुरू होणार आहेत. आणि याचं जर पदाचं नाव जर बघितलं आपण, संपादन अधिकारी याच्या पदाचं नाव असणार आहे. तर पंचायत जे पाचशे जागा आहे त्यांचं जर आपण विभाजन बघितलं की कोणत्या कास्टला किती जागा आहेत, तर एस सीसाठी पंच्याहत्तर जागा, एस टीसाठी सदोतीस जागा, ओ बी सीसाठी एकशे पस्तीस जागा, ई डब्ल्यू एससाठी पन्नास जागा, ओपनसाठी दोनशे तीन जागा, असे टोटल पाचशे जागांसाठी ही भरती असणार आहे. आणि याची इम्पॉर्टंट तारखा जर बघितल्या आपण तर बँक ऑफ बडोदा नोटिफिकेशन जी डेट असणार आहे बावीस फेब्रुवारीला आलेली आहे. याचे रजिस्ट्रेशन बावीस फेब्रुवारीपासून सुरू झालेलं आहे. ही लास्ट तारीख असणार आहे चौदा मार्च आणि लास्ट पेमेंट ॲप्लिकेशन फी असणार आहे चौदा मार्च. याचे तुम्ही आवेदन करू शकता. याचे शैक्षणिक पात्रता जर बघितले आपण तर कोणत्या शाखेतील पदवी आणि एका वर्षाचा अनुभव लागणार आहे. याची शैक्षणिक पात्रता जर बघितले आपण तर कोणत्या शाखेतील पदवी आणि एका वर्षाचा अनुभव असणार आहे. आणि याची अप्लाय लिंकसुद्धा मी खाली देण्यात आले, खाली Examvadi डॉट इनवर जाऊन तुम्ही याचं आवेदन पूर्ण बघू शकता. आणि याची जर आपण ॲप्लिकेशन फीस जर बघितली की याला आवेदनासाठी किती पेमेंट आपल्याला द्यावं लागणार आहे, तर जनरल, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एससाठी सहाशे रुपये प्लस पेमेंट गेटवेचे चार्ज असणार आहे ते त्याला लागणार आहे. S C S S C S T P W वुमनसाठी शंभर रुपये प्लस पेमेंट गेटवेचे चार्ज असणार आहे तो लागणार आहे. आणि तुम्ही याला आवेदन कसे करू शकता आणि काय करायचं आहे, तर सगळ्यात पहिले आपल्याला जायचं आहे W W dot bank of Baroda dot in या वेबसाईटला भेट द्यायची. त्यामध्ये खाली स्क्रोल करत जात असताना करिअर पॉईंटवर तुम्ही करिअर ऑप्शन असेल त्यावर तुम्ही क्लिक करा. नंतर एक नवीन पृष्ठ उघडेल आणि वर्तमान संधीवरती यामध्ये क्लिक करा. त्यानंतर कंत्राटी आधारावर सं संपत्ती व्यवस्थापन सेवामध्ये संपादन अधिकाऱ्याची भरती तुम्हाला दिसेल, त्यावर तुम्ही क्लिक करा. आणि आता पूर्ण फॉर्म तुम्हाला भरायचा आहे, त्यावर जी जी माहिती असेल आवश्यक माहिती तुम्हाला भरावं लागणार आहे. आणि त्याची जी आवेदन शुल्क हे ऑनलाईन पद्धतीने अर्जाच्या तारखेच्या अर्ज करण्याच्या शेवटच्या तारखेपूर्वी तुम्हाला भरावं लागणार आहे. याचं सिलेक्शन प्रोसेस जर बघितले आपण तर ऑनलाईन सगळ्यात पहिले याची ऑनलाईन चाचणी होणार आहे. ऑनलाईन चाचणी म्हणजे ऑनलाईन परीक्षा, त्यानंतर सायमॅट्रिक चाचणी किंवा इतर कोणतीही चाचणी त्यामध्ये तुमची त्यामध्ये घेण्यात येणार आहे. नंतर होणार आहे गटचर्चा किंवा मुलाखत तुमची त्यामध्ये होणार आहे. मित्रांनो, हा ही जाहिरात तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा याची लिंक देईल आणि तुम्ही त्यावर जाऊन पूर्ण हे जाहिरात वाचू शकता. आणि तुम्ही जर याला पात्र असेल तर नक्की याला अप्लाय करायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही जर Examvadi या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.